Kopara Athavanincha मध्ये आज आपण बघणार आहोत नवनाथ कथासार अध्याय 11 वा मच्छिंद्रनाथाचे स्त्रीराज्यात गमन. जालंदरनाथ जन्मकथा. फलश्रुती. नवनाथ कथासारच्या या 11व्या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही अग्निपीडा दूर होईल व गृहपीडा दोष दूर होऊन संतती व संपत्ती प्राप्त होईल. चला तर अध्यायाला सुरुवात करूया. ओम मच्छिंद्रनाथाय नमः. आदेश. गहिनीनाथास गंगाबाईच्या स्वाधीन केल्यावर गोरक्षनाथास घेऊन मच्छिंद्रनाथ निघाला. तो तीर्थयात्रा करीत करीत बदरीश्रमास शिवालयात गेला. दोघांनी शंकराला नमन करून स्तवन करण्यास सुरुवात केली. त्यांची स्तुती ऐकून शंकर प्रसन्न झाले व त्यांनी प्रकट होऊन दोघांना दर्शन दिले. मग उभयतांस आलिंगन देऊन जवळ बसवून घेतले. नंतर शंकराने गोरक्षाच्या तोंडावरून हात फिरवून तू हरिनारायणाचा अवतार आहेस असे म्हटले आणि मच्छिंद्रनाथास सांगितले की हा तुझा गोरक्षनाथ ब्रह्मांडाचा तारका होईल. पुढे असे सांगितले की जेव्हा कनकगिरीवर अभ्यास करून दैवते साध्य करून घेतलीस व श्रीराम, नरसिंह, सूर्य, हनुमंत, कालिका वगैरे वीरांसह भैरवांना बोलवले होतेस तेव्हा मी पण आलो होतो. तेव्हापासून मी गोरक्षाला ओळखत आहे. तू ह्याचेकडून विद्याभ्यास करवून घेतला आहेस, पण त्याचा विशेष उपयोग होणार नाही. ह्याने तप हे केलेच पाहिजे, म्हणून माझ्या आश्रमात तू ह्याला तपश्चर्येस बसव. मगच ह्याची विद्या व अस्त्रे फलद्रूप होतील. शंकराने केलेला उपदेश ऐकून मच्छिंद्राने गोरक्षनाथास उत्तम मुहूर्तावर तपश्चर्येस बसविले. मग तो गोरक्ष लोखंडाच्या काट्यावर पाय ठेवून उभा राहिला व नजर वर करून फळे पाला खाऊन तपश्चर्या करू लागला. हे पाहून मच्छिंद्रनाथ आपली 11 वर्षांनी पुन्हा भेट होईल असे गोरक्षनाथास सांगून तीर्थयात्रेस जाव्यास निघाला. तो अनेक तीर्थे करून सेतुबंध रामेश्वरास गेला. तेथे रामेश्वराचे दर्शन घेऊन समुद्रस्नानास गेला असता त्याला मारुतीने नमस्कार केला. त्यावेळेस त्याला फारच आनंद झाला. त्याला हृदयाशी धरून जवळ बसवून घेतल्यावर मारुती म्हणाला, आज 24 वर्षांनी तुझी भेट झाली. मग त्याने नाथाचे उत्तम प्रकारे आदरातिथ्य केले. पुढे गप्पागोष्टी करता करता योग्य संधी पाहून मारुतीने गोष्ट काढली की स्त्रीराज्यात जाण्याचे तू मला वचन दिले होतेस व अजूनपर्यंत तिकडे गेलेला नाहीस, तेव्हा कृपा करून तिकडे जा व तिचा हेतू पूर्ण करून मला माझ्या वचनातून मुक्त कर. मच्छिंद्रनाथ येथे येऊन तुझे मनोरथ पूर्ण करील असे वचन मी तिला दिलेले आहे.
ते पूर्ण केलेच पाहिजे असे हनुमंताने सांगितल्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाला, ठीक आहे. नंतर 3 दिवस तेथे राहून ते दोघेजण स्त्रीराज्यात जाण्यास निघाले. ते थोड्याच दिवसांत तीर्थे करीत करीत स्त्रीराज्यात गेले. त्या राज्यात नावालाही पुरुष नव्हता. राज्यपदावर एक स्त्री होती आणि सर्व राज्यकारभारही स्त्रियाच सुनियंत्रितपणे चालवित होत्या. त्या दोघांनी राजवाड्यात प्रवेश करून राणीची भेट घेतली तेव्हा तिला आनंद होऊन तिने दोघांना बसण्यास सुवर्णासन दिले. त्यांची षोडोपचारे पूजा करून नम्रपणे हात जोडून ती उभी राहिली व आपणाबरोबर कोण आहे हे सांगण्याची तिने मारुतीला प्रार्थना केली. मारुतीने तिला सांगितले की मागे तू तपाचरण केलेस तेव्हा मी तुला वर दिला होता की मच्छिंद्रनाथ येऊन तुला विषयविलासाचे यथेच्छ सुख देईल, तोच हा आहे. तेव्हा आता ह्याच्यापासून तू तुझी मनःकामना पूर्ण करून घे. याप्रमाणे तिला सांगितल्यावर मारुती तेथे 3 दिवस राहिला व तेथून सेतुबंधरामेश्वरास परत येऊन रामाचे भजन करीत बसला. इकडे मच्छिंद्रनाथ व राणी विषयविलासात मग्न होऊन राहिली. काही दिवसांनी राणीला दिवस गेले व पूर्ण दिवस भरल्यानंतर प्रसूत होऊन पुत्ररत्न झाले. त्याचे नाव मोठ्या आवडीने मीनानाथ असे ठेवले. इकडे करकुलांत जन्मेजय राजाचा 7वा वंशज जो बृहद्रव राजा, जो हस्तिनापुरी राज्य करीत होता, तेथे त्याने सोमयाग करण्यास प्रारंभ केला. पूर्वी शंकराने आपला तृतीय नेत्र उघडून त्याच्या अग्नीत मदनाला भस्मसात केले होते. तो अग्नीच्या उदरात वाढत होता. त्यात अंतरिक्षनारायणाने संचार करून तो गर्भ अग्निकुंडात टाकला. पूर्णाहुती झाल्यानंतर यज्ञकुंडातील रक्षा घेण्यासाठी ब्राह्मणांनी हात घातला असता त्यांचे हातास मुलगा लागला व त्याचे रडणेही ऐकू आले. पुराहितांनी ही गोष्ट राजास कळविली. त्या मुलाला पाहून राजास संतोष झाला. त्यास राजाने हातात घेतले व तो प्रेमाने त्याचे मुके घेऊ लागला. तेव्हा प्रत्यक्ष मदनाचा पुतळाच आहे असे त्यास वाटले. मग राजा बालकास घेऊन घाईघाईने अंतःपुरात सुलोचना राणीकडे गेला. तिचे रूप एखाद्या देवांगनेप्रमाणे होते. तिच्याकडे बघितल्यावर असे वाटे की कुरुकुलास तारण्यासाठी साक्षात रमा, पार्वती किंवा सरस्वतीच पृथ्वीवर उतरली आहे. तिने राजाला हा मुलगा कोणाचा अशी पृच्छा केल्यावर राजाने सांगितले की अग्निनारायणाने हा आपणास प्रसाद दिला आहे. मीनकेत हा एक तुला पुत्र आहेच, त्याच्या जोडीला हा एक. हे ऐकताच तिने बालकास घेऊन छातीशी धरले, तेव्हा दुधाचा पाझर फुटला. मग मोठा उत्सव सुरू झाला. 12व्या दिवशी त्याला पाळण्यात घालून जालंधर असे त्याचे नामकरण केले.
त्या दिवशी गावात साखर वाटली व दानधर्म केला. पुढे राजाने व्रतबंध केला. पुढे काही दिवसांनी जालंदराचा विवाह करावा असे राजाच्या मनात आले. तेव्हा आपल्या धूरमणी नावाच्या प्रधानास पुरोहितासह त्याच्यासाठी वधूसंशोधार्थ पाठविले. प्रधान गेल्यानंतर तो कुठे कसा दिसत नाही म्हणून जालंदराने राणीला विचारले. तेव्हा तिने सांगितले की महाराजांनी तुला योग्य अशी वधू शोधून काढण्यासाठी प्रधानास व पुरोहितास पाठविले आहे. ते ऐकून त्याने जिज्ञासाने विचारले की बायको कशी असते? तेव्हा तिने उत्तर दिले की माझ्यासारखी. ही गोष्ट लक्षात ठेवून तो खेळाव्यास गेला असता त्याने सवंगड्यांना विचारले की मित्रांनो, माझे आईवडील मला बायको करून देणार आहे, तेव्हा ती कशासाठी ह्याची तुम्हास काही माहिती असल्यास सांगा. हे ऐकून त्याच्या अज्ञानाबद्दल इतरांना फार नवल वाटले व त्यांनी विवाहाबद्दलची सर्व माहिती त्यास सांगितली. तेव्हा तो विचार करू लागला की हे जग फार अधम आहे. जेथून उत्पन्न व्हावयाचे ते स्थान आपण वर्ज्य करावे व अशा अयोग्य कार्यास आपण प्रवृत्त होऊ नये इत्यादी विचार करून तो अरण्यात जाव्यास निघाला. गावच्या सीमेवर असणाऱ्या रक्षकांनी त्यास पाहिले, पण राजपुत्र असल्याने तू कोठे जातोस म्हणून विचारण्याचे धाडस त्यांना झाले नाही. परंतु सेवकाकरवी ही गोष्ट ताबडतोब राज्याच्या कानावर घालण्याची त्यांनी व्यवस्था केली. ती ऐकताच राजा घाबरून धावत आला व सर्वजण अरण्यात त्याचा शोध घेऊ लागले. अंधार पडेपर्यंत पुष्कळ लोक त्याला सतत शोधित होते, पण त्याचा पत्ता लागला नाही. मग निराश होऊन सर्व मंडळी आपापल्या घरी परतली. त्यानंतर राजास व राणीस पुत्रविरहाने दारुण शोक झाला व ते उभयता त्याचे एक एक गुण आठवून रडू लागली. इकडे जालंदर एका झाडाखाली निजला असता रानास वणवा लागला. मग गवत पेटत पेटत अग्नी त्याचे अगदी समीप आला. त्या अग्नीने मुलास ओळखले व ह्याला राजाच्या राजवाड्यात सोडले असता हा अशा भलत्या ठिकाणी कसा आला म्हणून त्याला चिंता वाटू लागली. मग अग्नीने मूर्तिमंत प्रकट होऊन त्याला जागे केले व मांडीवर बसवून येण्याचे कारण विचारले. तेव्हा जालंदराने अग्नीला तू कोण आहेस असा प्रश्न विचारला. तेव्हा तो म्हणाला की मी तुझी आई व बाप दोन्ही आहे. मला अग्नी असे म्हणतात. मग तू माझी आई व बाप कसा असा उलट प्रश्न जालंदराने त्याला विचारला असता अग्नीने त्यास त्याच्या जन्माची सविस्तर कथा सांगितली. नवनाथ कथासार 11वा अध्याय समाप्त. फलश्रुती. या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही अग्निपीडा दूर होईल व गृहपीडा दोष दूर होऊन संतती व संपत्ती प्राप्त होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनाथांची कृपा प्राप्त करण्यासाठी कमेंटमध्ये ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः, ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः, ओम चैतन्य जालंदरनाथाय नमः अवश्य लिहा. आदेश.